लोकसभा निवडणुकांचं पडघम वाजलेलं आहे. सगळीकडे राजकीय पक्षांनी सुद्धा आपल्या मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली आहे. राजकीय विश्लेषक असतील, ज्येष्ठ पत्रकार असतील, अनेक चर्चासत्र घेत आहेत, त्यामधून आपली जी मतं आहेत ती व्यक्त केली जात आहेत. मात्र सामान्य नागरिकांच्या मनातला खासदार कसा असावा, काय अपेक्षा आहे सामान्य नागरिकांच्या, हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि कल्याणचे भावी खासदार कसे असावे, काय आहेत नागरिकांच्या अपेक्षा, त्यांना काय वाटतंय, काय समस्या आहे शहरामध्ये, या संदर्भात आपण एक स्पेशल रिपोर्ट करणार आहोत आणि नागरिकांची मतं नेमकी काय आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग पाहूयात कल्याण डोंबिवलीकर नेमकं काय म्हणतायत.
आपली रस्त्याची काम वगैरे व्यवस्थित झाली पाहिजे. आम्हाला पण रिक्षा चालवताना तकलीफ होते.
सर्वप्रथम रोजगार, जॉब्स, युथला जॉब्स मिळाले पाहिजेत.
पण ट्रेनचा असा प्रॉब्लेम आहे ना, मतलब वाढवली पाहिजे ट्रेन.
फक्त निवडणुकामध्ये नवीन नवीन आमदार निवड निवडून येतात, ते बोलतात का हा असं असं झालं पाहिजे, पण शेवटी ते होत नाही.
अ, ताई, काय सांगाल, कसा असला पाहिजे आपला कल्याणचा खासदार, काय वाटतंय, काय अपेक्षा आहेत?
छान असला पाहिजे आणि आपली रस्त्याची काम वगैरे व्यवस्थित झाली पाहिजे. आम्हाला पण रिक्षा चालवताना तकलीफ होते, ती पण कुठेतरी सॉल्व्ह होईल. असं म्हणजे थोडं रस्त्याची वगैरे सगळी ही असेल समस्या, ते थोडंफार सॉल्व्ह झाली तर आम्हाला पण थोडं बरे वाटेल.
अ, काही ठिकाणी रस्ते खराब असल्यामुळे तुम्हाला अ, रिक्षा चालवताना अ, त्रास होतो?
हा, त्रास होतो, त्रास खूपच होतो. त्रास आम्हाला त्रास होत नाही असं थोडे पावसाचा होतो, आता होतो. आता रस्ते जर व्यवस्थित असेल तर काहीच नाही प्रॉब्लेम होणार. रस्ताच व्यवस्थित नाही तर कसं हे होणार.
अ, ताई, तुम्ही अ, किती तास अ, रिक्षा चालवता?
मी आठ घंटे चालवते.
रस्ते बिस्ते हे केली पाहिजे, सर्व कामं व्यवस्थित केली पाहिजे. कुठे ट्रॉफिकला अडथळा येतो तो व्यवस्थित झाला पाहिजे आणि ट्रॉफिक झालं व्यवस्थित.
ॲज अ नागरिक लोकप्रतिनिधींकडून माझ्या अपेक्षा अशा असतील की सर्वप्रथम रोजगार, जॉब्स, युथला जॉब्स मिळाले पाहिजेत. खू खूप सारे कॉलेजेसमधून ग्रॅज्युएट्स पासआउट होत आहेत, तर त्यांच्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज पहिल्या बघितल्या पाहिजेत, प्राधान्य दिलं पाहिजे. तर मेळावे वगैरे ठेवतात लोकप्रतिनिधी काही, ती एक चांगली गोष्ट आहे, पण त्यामध्ये अजून वाढ होऊन पहिले तर जॉब्स आले पाहिजे. जॉब्स नंतर मग आपलं सभोवतालचा परिसर किती स्वच्छ आहे, काय आहे, हे लोकप्रतिनिधींसोबतच नागरिकांची पण जबाबदारी आहे की स्वतः कचरा टाकू नये वगैरे. अजून एक समस्यामध्ये लायब्ररीज, जे वाचनालय आहेत ती सुधारली पाहिजेत, अजून सुधारली पाहिजेत, अजून वाढली पाहिजेत असं मला वाटतंय.
अ, बऱ्याचशा वाचन वाचनालयांना जागा नाही आहे. मी वाचनालय बघतोय, त्यांना जागा नाल्याच्या बाजूला मिळते, तर ही थोडीशी दुर्दशा वाटते मला या बाबतीत. बाकी मॉल्स वगैरे आहेत फॅन्सी, एवढं सगळं होतंय, पण वाचनालयांना एक प्राधान्य दिलं पाहिजे, ही माझी.
आता मी जास्त ट्रॅव्हल करत नाही ट्रेनमधून, माझं ट्रा काम पण इकडेच आहे आणि मी रे- राहत बी इकडेच आहे. पण ट्रेनमधून बघतो आम्ही, ट्रॅव्हल करतो असं नाही आहे, पण ट्रेनचा असा प्रॉब्लेम आहे ना, मतलब अ, वाढवली पाहिजे ट्रेन. म्हणजे असं गर्दी आहे ना तिकडून डोंबिवली ते अ, घाटकोपर तर बसायला बी मिळत नाही. नंतर मिळत कुर्ला नंतर काय फायदा नाही. दादर म्हणून बसायला म्हणजे सी एस टीला जायचं तर मतलब खूप मतलब त्रास होतो लोकांचा. मतलब आम्ही माहिती आहे डोंबिवलीचे क्राऊड मजबूत आहे घरी, आणि इकडे पण मतलब तुम्ही बघेल बघतो अगर खूप पॉप्युलेशन बी ब- म- खूप आहे इकडे, वाढत आहे. तर ट्रेनची आवडता तो वाढवलीच पाहिजे.
गरजेसाठी आम्हाला ट्रेन वाढवल्या पाहिजेत आणि त्या गर्दीमुळं ना म्हणजे मोस्टली आम्हाला ट्रेन भेटत नाही. माझं तर मत आहे का ट्रेन वाढवलं पाहिजे. बाकी आपल्या आहेत नॉर्मली ज्या गरजा आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत. फक्त निवडणुकामध्ये नवीन नवीन आ- आमदार निव निवडून येतात, ते बोलतात का हा असं असं झालं पाहिजे, पण शेवटी ते होत नाही. त्यांच्याकडे अ, जास्त लक्ष ठेवलं पाहिजे.
तर आपण बघितलं की कल्याण डोंबिवलीकरांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, काय अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. खरं तर जेव्हा आम्ही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला अनेक नागरिकांनी कॅमेरासमोर बोलायला नकार दिला, तर काही नागरिकांनी सांगितलं की आम्हाला आमची मतं व्यक्त करताना भीती वाटते. मात्र लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून शहरातील ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या अ, समोर आणणं हे माध्यमांचं काम आहे आणि त्या दृष्टीने आम्ही हा जो आढावा आहे तो घेतलेला आहे. प्रामुख्याने अ, रस्त्यांबद्दल ज्या तक्रारी आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. त्यासोबतच डोंबिवली ते सी एस टी लोकलची फ्रिक्वेन्सी वाढवावी असं सुद्धा जे मत आहे ते कल्याण डोंबिवलीकरांनी व्यक्त केलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शहरातील कायापालट करण्यासाठी भावी खासदार असतील ते कशा प्रकारे अ, प्रयत्न करतात ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, लोकमत.